मन मंदिरा गजर भक्तीचा.
स्वामी स्वामी म्हणजे एक जगाचा मालक, कोणताही घ्या तुम्ही. शंकराची सेवा करताना विष्णूक पाहू नका, दुर्गा माताची सेवा करताना गणपतीच्या देवळात सुद्धा जाऊ नका. आणि आज गणेश जयंती महाराज, मग गणपतीला मान कशामुळे? स्पर्धा लागली, कोण सगळ्यात अगोदर पृथ्वी प्रदक्षिणा मारून येतं. गणपतीनं आपल्या माता पित्यांना प्रदक्षिणा मारल्या, गणाचा नायक ठरला, गण नायक. त्याला वर दिला भगवान ब्रह्मांनी, रिद्धी आणि सिद्धी दोन्ही मुली देऊन टाकल्या आणि सगळ्या प्रथम पूजनाचा मान गणपतीला दिला. निर्विघ्नम कुरुम देवम सर्व कार्येषु सर्वदा. म्हणजे हे गणेशा, तुला सोडून कोणत्याही शुभ कार्यामध्ये जो सर्वप्रथम कार्याच्या आरंभी तुझं नामस्मरण करणार नाही, पूजन करणार नाही, त्याच्या कार्यात विघ्न येतील. म्हणून आपण शेतकरी पा, ऊस लावताना सुद्धा शेंद्राचा गणपती, आम्ही कीर्तनकार नमनमध्ये सुरुवातीला गणपतीची आराधना, भजनामध्ये गणपतीची आराधना, कुरडया पापड्या शेवंती करताना सुद्धा गणपतीची आराधना. म्हणून त्या गणपतीला मान मिळाला. कसा मान मिळाला? पितृवचन, आईवडिलांचा आशीर्वाद. मग जगात देव एक का अनेक, हा आपला विषय चालू होता. तुमचं काय मत आहे? एक का अनेक? जगात देव एक. सोपं करून सांगतो, आईवडिलांना 5 मुलं आहेत, 5 मुलांचा बाप एक का अनेक? काय मत आहे? एकच ना. 5 मुलांची आई एक का अनेक? एकच. तसा जगात देव एक. ब्रह्म एक माया दोन गुण तीन, ब्रह्म एक माया दोन गुण तीन, 4 वेद पंचमहाभूते, 6 विकार सप्तपुऱ्या अष्टांग योग, 9 भक्ती, 10 इंद्रिय, 11 मन, 12 राशी, धनतेरस 13, 14 तिथी, 15 तत्व, 16 संस्कार, 18 17 तत्व, 18 ही पुराणे, ते 18 आणि हे 10, 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय, 18 18 28. मग सापडला ना देव. युगे 28 विटेवरी उभा,
वामंगी रुक्माई दिव्य शोभा पुंडलिका धरी जगा
किती सोपा देव आहे आपला. आपला तो एक, तेने विना जीवा, बस त्याच्याशिवाय सुखच नाही ना. मग माझ्या वारकरी संतांनी तुम्हा आम्हाला जो भक्ती मार्ग दाखवलाय, त्या भक्ती मार्गाचा आपण काय केलं पाहिजे? अनुकरण केलं पाहिजे का अनुसरण? काय केलं पाहिजे? अनुकरण का अनुसरण? त्याच्यात घोटाळा आहे महाराज. अनुकरण करणे म्हणजे झेरॉक्स कॉपी करणे, अनुसरण करणे गेले मार्ग दावणी आधी त्या मार्गावर गेले पाहिजे. नाहीतर घोटाळा काय होतो, आपण कॉपी केली का घोटाळा होतो महाराज. आपल्या गावात समजा कोणत्या आडनावाचे लोक आहे आपल्या गावात जास्त?
सोनवणे, सोनवणे ना, सोनवणे आडनाव घेऊ. एक उदाहरण देतो. सोनवणे आडनावाचे दोन मुलं पहिली ते दहावी एकाच वर्गात होते. 11वी झाली, 12वी झाली, पुढं BA झाले, B.Ed झाले, दोघं चुलत भाऊ होते. काय होते? चुलत भाऊ. घोटाळा असा झाला, आडनाव एक असल्यामुळं त्यांचं लागोपाठ नंबर याचा. एक हुशार होता, एक कमी हुशार होता. तो त्याचं पेपर पाहून लिहायचा, 10वीला, 7वीला, 12वीला. याला 70% मार्क पडले तर याला 60-62 पडायचे. योगायोगाने ते दोघं B.Ed झाले इतिहास विषय घेऊन. आता घोटाळा पहा बरं का, अनुकरण केल्यामुळं काय होतं. आपल्या संभाजीनगर जिल्ह्याच्या एका शिक्षण संस्थेच्या जागा निघाल्या. जागा होती एक इतिहासाची भरायची. हे दोघं B.Ed झालेले, दोघांनी आपापले अर्ज पाठवले. या दोघांनाही कॉल आला, परंतु घोटाळा असा झाला, जे जास्त हुशार होतं त्याला एक दिवस अगोदर कॉल आला आणि जे कमी हुशार होतं त्याला एक दिवस लेट कॉल आला. याला आदल्या दिवशी बोलावलं आणि त्याला दुसऱ्या दिवशी बोलावलं. बस, ज्याला बोलावलं ते सकाळी मस्तपैकी 2-4 साबणाने आंघोळ बिंगोळ करून सेंट बिंट लावून बेल्ट बिल्ट लावून 8 वाजता बस स्टॉपवर गेलं. बसमध्ये बसलं, कसं बस तिकीट काढलं, संभाजीनगरला गेलं. जागा भरायची होती एक, ओपन असल्यामुळं हजारो कार्यकर्ते, येतानी ओपन, जातानी ओपन आणि असतानी ओपन, कुठं आपल्याला ठाव नाही. आणि आरक्षणाची गोष्ट सोडून द्या. मला सांगा 288 पैकी 150 कोणचे आहेत? मग काय अडचण आहे आरक्षणाला? हाय काय अडचण? नाही ना महाराज. 288 पैकी 150 कोणत्याही पक्षात असू द्या, आपलेच आहे ना. पण ती मंडळी जमवूनच देणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याच्या पोटचा मुख्यमंत्री होत नाही ना जातीवंत, आपल्याला आरक्षण नाही मिळणार. विठाला विठाला. मी इंदुरीकर बाबा शिष्य महाराज, बोलायचं ते खरंच बोलायचं, नाही तर बोलायचं आपल्या लोकांसाठी काय अडचण आहे. चला मग हे कसं बस संभाजीनगरला गेलं, याचा दुपारी 2ला नंबर आला. साहेब म्हणले जय हरी, कुठून आला? आलो निंबाऱ्यावरून. कस काय? टकाटके औंधा गर्दी जास्त आहे, पट्टी जास्त मिळाली, कीर्तनही चांगले आहेत, सगळं काही व्यवस्थित आहे म्हणे. हे पा, गर्दी जास्त असल्यामुळे आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारू. आता हे हुशार होतं, अभ्यास करीत होतं, मार्क चांगले होते. साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला, भारत देश कधी स्वतंत्र झाला? आता हे हुशार होतं आणि हुशार माणसं नेहमी धोरणाने बोलतात. हे म्हणलं साहेब 1942ला सुरुवात झाली, 47ला यश 47ला यश, स्वतंत्र झालं ना भारत आपला 47ला. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर. साहेबांनी दुसरा प्रश्न विचारला, यामध्ये कोण कोण होतं? आता हे पुन्हा धोरणाने बोललं, साहेब कोणाकोणाचे नावं सांगू? टिळक, गोखले, आगरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, सावरकर, शेकडो हजारी क्रांतिकारक होते, कोणाकोणाचे नावं सांगू? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर. तिसरा थोडा जनरल नॉलेजचा प्रश्न विचारला जातो, प्रत्येक इंटरव्ह्यूला विचारला जातो, तसं याला बी विचारला. म्हणे सांगा मंगळ ग्रहावर पाणी आहे का? काय प्रश्न विचारला याला जनरल नॉलेजचा? मंगळ ग्रहावर पाणी आहे का? आता हे धोरणी होतं, बातम्या पाहत होतं, वर्तमान पेपर, व्हॉट्सअप, फेसबुक, हे पंटर होतं त्यातलं. हे धोरणाने म्हटलं, साहेब तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. धोरणाने बोललं पण फिट बोललं. साहेब म्हणला हे प्रश्नाचं उत्तर सुद्धा अजून मंगळावर पाण्या शोधत लागला नाही ना, का लागला? म्हणे आमची कमिटी बसेल, आम्ही तुम्हाला पुढचा निरोप पाठवू. हे गावाकडे आलं संध्याकाळी 6च्या इष्टीनं गावात उतरलं. आता दुसऱ्या दिवशी अनुकरण केल्यावर घोटाळा काय होतं नीट आहे का बरं का. दुसऱ्या दिवशी कोणाला जायचं होतं? याचा चुलत भाऊ, हे त्याला आणायला गेलं. जय हरी दादा, कस काय झालं इंटरव्ह्यू? टकाटक. आता त्याला माहिती पहिली ती डीएड आपलंच पाहून पास होईल, हे याला सांगायला काय अडचण आहे? त्यांनी सांगितलं भारत देश कधी स्वतंत्र झाला? मी म्हणलो 42ला सुरुवात झालं, 47ला यश मिळालं. यामध्ये कोण कोण होतं? मी म्हणलो कोणाकोणाचे नावं सांगू, शेकडो हजारो क्रांतिकारक होते. तिसरा प्रश्न विचारला, मंगळ ग्रहावर पाणी आहे का? मी म्हटलो तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. यांनी एका दमात सांगितलं आणि यांनी एका दमात पाठ केलं, परंतु घोटाळा असा झाला यांनी फक्त उत्तरच पाठ केले, हे प्रश्न गेलं विसरून. याला प्रश्नांचं काही घेणं देणंच नाही ना. मग संध्याकाळी 8, 8:30, 9 वाजले. जसं पहा आपण सगळे गावात राहणारी माणसं, एखाद्या छोट्या मुलाला आपण जर दुकानात पाठवलं, गूळ, खारी, खोबरं, शेंगदाणे, काडेपिटी, मीठ आणायला, 4-5 वस्तू आणायला सांगितले होते, बोलत जातं बुवा, विसरू नये म्हणून. बस विसरू नये म्हणून याने पाठ करायला सुरुवात केली, चिंतन करायला सुरुवात केली. 42ला सुरुवात झाली, 47ला यश मिळालं, तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल, असं पाठ करायला सुरुवात केली. 8:30, 9 वाजले, सगळे घरातले माणसं जेवणासाठी बसले, हे बी जेवायला बसलं. आई म्हणली पप्प्या भाजी वाढू? हा म्हणला तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. उत्तरही सरायला नको ना. झोपलं बुवा जेवून कसं तरी. रात्रीचं पप्प्याचा आजा लगेला उठला आणि बराळायला लागलं, तपासण्या चालू आहे, तपासण्या चालू आहे. 42ला सुरुवात झाली, 47ला यश मिळालं. पप्प्याचा आजा म्हणला अख्ख्या कोरोनात आपल्या गावात काही सापडलं नाही ना, हा कुठून तपासण्या करू राहिला यंदाळा 1:30ला रातचा. कसं बसं झोपातून उठलं, मस्तपैकी 2-4 साबणाने आंघोळ केली, टाय बी बेल्ट बिल्ट लावला. आता ती मेकअप करायचं काय कुठून फेडालंय काय नु. दिंडीत आमचा एक बाबा पावडर लावत होतं कीर्तनाच्या अगोदर.
लय अवघड कार्यक्रम झाला महाराज. हा हा, मला एक सांगा, ते तुमच्याकडे जाहिरात आहे पहा टीव्ही मध्ये, तुम्ही पाहत्या का नाही का? नो, कमळाच्या फुलातून बाई बाहेर येते पहा, दिसतं की? ती काय म्हणती माहिती का? मेरे सौंदर्य का राज है शुद्ध सौम्य लक्ष. मग तिला काय म्हणायचंय माहिती का? तो लक्ष साबण लावल्याने माणूस गोर होतो. आपले शेतकरी लोक आहे महाराज, अख्खी कंपनी जर मशीनला उघडून लावतील ना, 2 लाखाची म्हैस 4 लाखाला ओपतील. आणि त्या साबणाने जर माणूस गोरा होत असता, वेस्ट इंडिजमध्ये एकही निग्रो काळा राहिला असता? राहिला असता, राहिला असता. ठेविले अनंते तैसेची रावे, चित्त असू द्यावे. त्याने हे दिलंय ना, किती काळे केले आणि किती काही मेकअप केला तरी उपयोगच नाही महाराज. नाशिवंत द्या बस, जावंच लागणार आहे त्याला. काय मेकअप पिकअप करून कॅन्सर व्हायचे कामे घेण्या देण्याचे. हे मस्तपैकी तयार झालं, 100-200 रुपये ऐकून घेतले, उत्तर पाठ करेल होतं. बसमध्ये सकाळी 8 वाजता बसलं, या स्टॉपवर गेलं, कंडक्टर म्हणला तिकीट, ते म्हणलं तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. आता म्हणलं अख्खं लॉकडाऊन गेलं, लॉकडाऊन नंतर बस परिवहन मंडळ चालू करायच्या वेळेस सगळ्या बस चेक केल्या, कुठंच काही सापडलं नाही. हा म्हणतो तपासण्या चालू आहे. कसं बस संभाजीनगरचं तिकीट काढलं, हे त्या ठिकाणी पोहोचलं. याचा दुपारी 4ला नंबर आला. नियमाप्रमाणे गर्दी जास्त होती. साहेबांनी याला विचारलं, जरी कुठून आलात? आलो निंबाऱ्यावरून. कस काय अगदी टकाटक आहे. हे पा, आज गर्दी जास्त आहे, आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारू. काय म्हणलं साहेब, किती प्रश्न विचारू? 3. याची आणखी 2 इंच छाती वाढली. ते मोठ्यानी म्हणलं, साहेब काही बी विचारा. मनात म्हणलं मी पाठच करून येले, 3 प्रश्न विचारणार, पण याला माहितीच नाही साहेब आज बदलून प्रश्न विचारणार आहे. याला माहितीच नाही साहेब आज बदलून प्रश्न विचारणार आहे. तुमच्या सगळ्यांचे उत्तर ध्यानात आहे ना? तिकडचे मागचे उत्तर ध्यानात आहे ना? पहिल्या प्रश्नाचे, इकडचे सरपंचांच्या पाठीमागचे, मी सांगणार नाही बरं उत्तर. मग साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला, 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 तुमचा जन्म कधी झाला? आता हा काय सांगन? हे म्हणलं 42ला सुरुवात झाली.
साहेब म्हणलं अख्खे 5. साहेबाला वाटलं याचे चाराने हरवेल दिसते. साहेब पटकन म्हणून गेलं, यामध्ये कोण कोण होत? आता हा काय गाजर सांगन कोण कोण होत? हे म्हणलं साहेब कोणा कोणाचे नाव सांगू? साहेबाला वाटलं याचे चाराने सुद्धा हरवेल दिसते, याच्या डोक्यात काहीतरी फरक असला पाहिजे. वैतागलं साहेब. ते म्हणलं ए बावळ्या, तो डोक्यात काही फरक आहे का? याला वाटलं प्रश्नच विचारला. हे म्हणलं तपासण्या चालू आहे, लवकरच कळे. साहेब म्हणलं बरं झालं इथं भेटले, तिथं नाही भेटले. विठाला विठाल. मग हा घोटाळा कशामुळे होतो? कॉपी केल्यामुळं, अनुकरण केल्यामुळं. मग आपल्याला अनुसरणाचा भक्ती मार्ग दाखवलाय. मग ऐका, मग हा जो भक्ती मार्ग दाखवलाय ना, आपण जोपर्यंत संतांच्या चरणात जात नाही तोपर्यंत आपल्याला देव कळत नाही. आणि संत कधी भेटतील? जगामध्ये सगळ्यात मोठी भक्ती आहे आई वडिलांची सेवा. कोणत्याच तीर्थाला जाऊ नका, माय बाप ज्याचे पाशी त्याने न जावे. बस भक्त पुंडलिकाने निष्काम सेवा माता पित्यांची केली, ज्या सुखा कारणे देव वेडावला वैकुंठ सांडुनी. बस अगोदर आई वडिलांची सेवा करा. मग जगात सगळ्यात मोठं कोण असेल? धन्य माता पिता तयाची या.
हे धन्य माता पिता तयाची.
संताशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही. एक साधू एका जंगलात राहत होता. एक साधू एका जंगलात राहत होता. 12 वर्ष झालती. भगवंताच्या प्राप्तीसाठी सगळं घरदार सोडून साधू जंगलात राहत होते. आणि एक शिकारी रोज त्या जंगलात जायचा, रोज त्या जंगलात जायचा. आणि एक दिवस तो रस्ता चुकून एका आडवाटेनं गेला आणि आडवाटेनं गेल्यानंतर एका साधूची कुटिया त्या ठिकाणी त्या शिकाऱ्याला दिसली. फक्त कोणीतरी संत आहे म्हणून दर्शन घ्यायचा आणि कामावर जायचा.
योगायोग असा घडायला लागला महाराज, त्याला रोज नवी नवी शिकार मिळायला लागायची, रोज नवीन शिकार मिळायची, ते बी काही वेळातच, काही वेळातच. त्याचा इतका विश्वास झाला, इतका विश्वास झाला की या संताच्या चरणावर मी डोकं ठेवतोय म्हणून मला शिकार भेटते. मग एक दिवस असे वर्ष 6 महिन्याचा कालावधी केला, शिकारी तो शिकारीच, तो त्याच्याच बुद्धीनं विचार करणार ना. मग एक दिवस त्या साधूला विचारलं, का हो महाराज, तुम्ही, मी अनेक वर्षापासून बघतोय की तुम्ही या ठिकाणी बसतात, भोजन करता, फलाहार करता, ध्यानस्थ बसता, मला सांगा महाराज, तुम्ही कोणाची शिकार करण्यासाठी या जंगलात बसता? काय विचारलं त्या शिकाऱ्याने, तुम्ही कोणाची शिकार करण्यासाठी या जंगलात बसतात? म्हणे असा असा पक्षी आहे, 12 वर्ष झाले म्हणे मी या ठिकाणी, मला तो भेटतच नाहीये. अहो महाराज, मग एवढ्या दिवस सांगायचं, मी पकडून द्यायला आणलं असतं की त्याला. नाही म्हणे, ते तेरे बस की बात नाही आहे, सांगून तर बघा, तुमच्यामुळं मला सगळे वैभव प्राप्त झालंय, माझे सगळे लेकरं बाळे सुखी आहेत, चांगलं घर बांधलंय, मान सन्मान मिळालाय केवळ तुमच्या दर्शनाने. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ. बस म्हणे असं, म्हणे हो, सांगून तर पहा महाराज. म्हणे ऐक, माझा देव कसा आहे, माझा पक्षी कसा आहे, त्याच्या डोक्यावर केस आहे, केस. कोणते केस आहे? मयूर पिच्छे वेष्टी शोभित असे. मयुराचं पंख आहे त्याच्या डोक्यावर, त्याच्या हातामध्ये बासरी आहे, पितांबर आहे, सुंदर ते ध्यान उभा विठेवरी, कर कटावरी ठेवनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर याची ध्यान, असा माझा पक्षी आहे. बोल, त्याला तू पकडून आणून देणार? आता आणतो म्हणे. साधूला वाटलं हे काहीतरी टिंगलेच करतंय आपलं, मला 12 वर्ष झाले म्हणे मी सापडतोय, माझ्या स्वप्नात सुद्धा नाही, तू म्हणतो पकडून आणतो. मला तुम्हाला सांगायचंय संत दर्शनाची महती, संताच्या चरणावरचा विश्वास. बस तो म्हटला, बाबा मी पाण्याच्या थेंबाला सुद्धा स्पर्श करणार नाही जोपर्यंत तुम्ही वर्णन केलेला पक्षी मी तुमच्या समोर आणत नाही तोपर्यंत. गेला जंगलात, एक घटका झाल्या, 2 घटका झाल्या, एक दिवस झाले, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, हे बिन पाण्याचं बिन भाकरीचं, याला काय तो पक्षी दिसानाच. हा फक्त ध्यान करायचा, ध्यान करायचा. सुंदर ते ध्यान उभा विठेवरी, कर कटावरी ठेवून या, सगुण मेघ श्यामा लावण्य सुंदर. असं ध्यान चालू असताना देवाला वाटलं हे बिन भाकरीचं मरायचं 2-4 दिवसात. आज जर आपण याला भेटलो नाही, साधूचं जाऊ द्या काही हो, साधू जरा दमदार आहे, पण मग हा म्हणजे मला तुम्हाला असं सांगायचं, भाव ठेवा, म्हणजे माळ घालूनच भाव राहतो असंही काही नाही.
मग भगवंत त्याने त्या ठिकाणी जे सावज लावलं होतं, जाळी लावली होती त्या पारद्याने, त्या जाळीमध्ये त्या साधूंनी वर्णन केलेला भगवंत अडकला. याने बाण लावला आणि त्या जाळीतून त्या भगवंताला बाहेर काढलं आणि आपल्या खांद्यावर ठेवलं. खांद्यावर ठेवलं, मोठ्या नाचत डुलत, त्याला काय माहिती नाही हा देव आहे. फक्त त्याने वर्णन केलेला साधू, साधूंनी वर्णन केलेला हा पक्षी आहे, कोणीतरी हिंस्र पशु आहे, प्राणी आहे, म्हणून तो शिकारी त्या साधूकडे घेऊन आला. साधूंनी जेव्हा लांबूनच पाहिलं, पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रवी शशी कळा लोपलिया सुकुमा.
राजस सुकुमार हरिमदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, रवी शशी कळा लोपलिया, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
वा बस, साधून त्या पारध्याच्या चरणावर भगवंता सकट डोकं ठेवलं आणि साधून देवाला विचारलं, का रे देवा, अरे मी 12 वर्ष तुला शोधण्यासाठी वनवन भटकतोय, उपवाशी तापाशी, उन्हाळ्यात पावसाळ्यात, किती पावसाळे मी खाली असतील, किती उन्हाळे मी सहन केले असतील, तू याला भेटला, मला का नाही भेटला? त्यावेळेस साधूंनी सांगितलं, संत बाबा याला मी भेटलो याच्या पुण्यामुळे नाही, याने तुमच्या चरणावर विश्वास ठेवला.
हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय. हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे भवानी पाय.
वा, येणे साधती साधने तुटती भवाची, संताविना प्राप्ती नाही, आईसे वेद देती. वा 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 वा. मग म्हणून म्हणतात विश्ववंदने जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की संतांच्या चरणात शरण गेल्याशिवाय देव तुम्हाला भेटणार नाही. आणि एकदा संत भेटले, आईवडिलांचा आशीर्वाद भेटला की तुम्हाला विष्णूची कोणती महापूजा आहे,
हेची विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महापूजा.
अनुभव बस. आई वडिलांची जरी सेवा केली.
मन मंदिरा गजर भक्तीचा.